दराचा विषयच काढलाय. माझं जाहीर पत्रकार महोदय आपल्या निमित्तानं रणजित सिंह शिंदेंना आव्हान आहे, आपण जर खरंच त्या ठिकाणी सेवा करताय तर एखाद्या वडिलानं दिलेला शब्द पूर्ण करणारा खराच पोरगा मर्द असतो. 600 रुपये उद्या जमा कर आणि मग मैदानात ये. अर गड्यानो, तुम्हाला पटांगणात ये गडी म्हणला ही बरा पटांगणात आलाय. अरे मी पटांगणात 2 वेळा येऊन गेलो, तुम्हाला गावलो नाही. आता तुम्हाला सगळ्याला एकाच कोंड्यात घेतलंय, कसा बाहेर निघताय बघतोच. औदुंबरांच्या काळानंतर कधी आपल्या परिवाराला पंचायत समितीवर सत्ता स्थापन करता आली नाही आणि मग ही योग्य वेळ होती. त्यांनी जर वर्षाताईंना तिकीट दिलं नाही राष्ट्रवादी 2-1 होऊन आणि म्हणून मी भाजपमध्ये जातो म्हणलं असतं तर थोडी लाज राहिली असती. एक कारखाना ऐकलाय, एक 40 वर्षानं देऊन टाकलाय आणि ती गडी सांगतोय आम्हाला तो उमेदवारी पाहिजे. अहो त्याच गटात पंचायत समितीला पडलाय तुम्ही आणि जिल्हा परिषदला उभा राहायला लागलाय. फक्त जुन्या भांड्याला कलई केली आहे, इकडून तिकडं तिकडून इकडं, काय दुसरं करत नाही ती. आतापर्यंत म्हणायची ह्याला निधीच नाही, आता कसा देणार आहे? अरे आता तिजोरीच्या चाव्याच अजितदादाकडं आहे त्या, आता कसं?